इंद्रायणीचं पसायदान, बावीस जानेवारी. आतड्याचं तुटणं आणि पान्ह्याचं फुटणं म्हणजे चिंता. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. चिंता हा माणसाच्या व्यक्तिमत्वातला, माणसानं स्वीकारलेला आणि त्याचवेळी नाकारलेला आणि नाकारल्यानंतरही स्वीकारलेला घटक आहे. मुळीच चिंता करायची नाही असं कितीही ठरवलं तरी चिंता केल्या वाचून माणसाला राहवत नाही. चिंता केल्यानं काहीही होत नाही, चिंता केल्यानं चिंता मात्र वाढते हा अनुभव आपल्या गाठीशी असला तरी चिंतेची आणि आपली गाठ काही सुटत नाही. कशी सुटणार? शेवटी सुरुवातीपासूनच आपलं चिंतेशी नातं असतं. पोटातून उगवलेल्या रोपांची चिंता भूमी करत असतेच. आपल्या अंगावरच्या झाडांची चिंता झाडात मूळ धरून असतेच. आकाशात झेपावणाऱ्या पाखरांसोबत घरटीसुद्धा चिंतेचे पंख लावून उडत असतात. पानगळीच्या आणि पानफुटीच्या चिंतेत झाड आत्ममग्न झालेलं असतं. झाडावर रिमझिमणाऱ्या चांदण्याला चंद्र जरा जपून असं बजावत असतो. अवघी रात्र नक्षत्राच्या चिंतेनं काळी ठिक्कर झालेली असते. रात्रीला चिंता असते उषःकालाची सुद्धा. आपल्या किरणांनी सगळा अंधार झाडला की नाही ह्या चिंतेत सूर्य दिवसभर जळत राहतो. बरसणाऱ्या ढगांची चिंता आकाश बाळगत असतं. आपला एखादा रंग अलगद सांडणार तर नाही ना ह्या चिंतेची तार इंद्रधनुष्यानं छेडलेली असते. मयूरपंखातून गळून पडलेल्या पिसाच्या शोधात भटकताना मोराचा पिसारा चिंतेनं सैरभैर होतो. खडकावर फुटणाऱ्या आपल्या लाटांना समुद्र नको नको म्हणत असतो. आपल्या दरवळणाऱ्या सुगंधाची चिंता फुलाच्या पाकळ्यांना लागून राहिलेली असते. वाऱ्याची वावटळ आणि वावटळीचं वादळ झालं की हवासुद्धा चिंतेनं सैरभैर होते. चिंतेमुळं माणूस स्वतःशी जोडला जातो, इतरांशी बांधला जातो. चिंता हे वात्सल्याचं तीव्र रूप असतं. जन्म दिल्यावरही आईचं आतडं लेकरासाठी तुटत असतं. लेकराचं दूध तुटल्यावरही आईला पान्हा फुटत असतो. हे आतड्याचं तुटणं आणि पान्ह्याचं फुटणं म्हणजे चिंता होय. चिंता आईच्या पोटी जन्म घेते आणि संतत्वाला जन्म देते. म्हणून संतांना चिंता असते सगळ्यांचीच. चिंता हाच संतांचा वसंत असतो. हा वसंत अवघ्या विश्वासाठी बहरलेला असतो, विश्वातल्या जैविकांसाठी आणि अजैविकांसाठी. ह्या वसंताला जैविक आणि अजैविक ह्यांच्यातले भावबंध जोपासायचे असतात. ह्या भावबंधातलं हळूवार नातं खुलवायचं असतं. आणि म्हणूनच ह्या वसंताचं स्वप्न असतं प्रत्येकाच्या उगवण्याचं, उमलण्याचं, फुलण्याचं, बहरण्याचं आणि झेपावण्याचं. ह्या वसंताला चिंता असते वास्तवात येण्याची. म्हणूनच चिंता हे संतांसाठी चिंतनाचं मूलद्रव्य ठरतं. संतांचं चिंतन कृतीशी संयोग पावत असतं. कुणालाही कसलीही चिंता असू नये हे ह्या कृतीला अपेक्षित असतं. संतांनी केलेल्या चिंतेत तेच सामर्थ्य असतं.
संतांनी केलेली चिंता अवघ्या विश्वासाठी प्रार्थना ठरत असते. ही प्रार्थना अवघ्या जगाच्या जगण्यासाठी असते. ह्या जगण्यातलं मांगल्य पावित्र्य अधिक उत्कट उदात्त व्हावं, पावित्र्य हे मांगल्याचं आणि मांगल्य हे पावित्र्याचं गोंदण व्हावं, ह्या गोंदणातला वात्सल्याचा पाझर अक्षुण्ण राहावा ही या प्रार्थनेची स्पंदनं असतात. या प्रार्थनेची मुळं संतांच्या बालपणातही आढळतात. म्हणूनच चिंता करीतो विश्वाची असं लहानपणी म्हणणारा नारायण मोठेपणी समर्थ होतो. जनमानसातल्या चिंतेला योग्य वळण लावण्यासाठी मनाला सत्सूचना देणाऱ्या श्लोकांची रचना करतो. सूचना आणि मन ह्यांच्यातला भावबंध जोपासला जावा ह्यासाठी सुदृढ मन जपणारं सुदृढ शरीर प्रत्येकानं कमवावं म्हणून बलोपासनेचा कृती कार्यक्रम समर्थपणे राबवतो. त्यातून मराठा तितुका मिळवतो, महाराष्ट्र धर्म वाढवतो, स्वराज्याला बळकटी देतो. म्हणूनच समर्थ संत रामदासांची आठवण केवळ बावीस जानेवारी सोळाशे ब्याऐंशी ह्या त्यांच्या निर्वाण दिनापुरतीच असत नाही, ती दररोजची कृती प्रेरणा असते. अवघ्या विश्वाची चिंता करण्यासाठी मनाची आणि शरीराची सुदृढता आवश्यक असते, ही जाणीव आईच्या आतड्यांना करून देत असते.